नमस्कार. श्रावण महिन्यात येणाऱ्या पहिल्या शुक्रवारी जिवतीची पूजा करतात. तर जिवतीची पूजा का करावी आणि थोडक्यात महत्त्व आणि पूजा कशी करावी हे आपण बघणार आहोत. चला आता आपण पटकन व्हिडिओला सुरुवात करूयात. जिवती म्हणजेच जिवंतिका ही लहान मुलांची जीवनदायिनी आहे. श्रावण महिन्यात दर शुक्रवारी जिवतीची पूजा करतात. जिवती या व्रताची देवता आहे. जिवती आई ही लहान मुलांचे रक्षण करणारी देवी आहे. श्रावण महिन्याच्या पहिल्या शुक्रवारी जिवतीचे चित्र काढून किंवा त्याचा एक फोटो बाजारात मिळतो, तो फोटो लावून घरातील सर्व स्त्रिया पूजा करतात. शुक्रवारी घरातील सर्व लहान मुलांचे औक्षवण करून जिवती आईला त्यांचे रक्षण करण्यासाठी मनोभावे प्रार्थना केली जाते. श्रावणी शुक्रवार व जिवतीचे पूजन हे अनेक घराण्याचा कुलधर्म व कुलाचार आहे. श्रावण महिन्यातील शुक्रवारी कुलदेवतेची व देवी लक्ष्मीची आराधना करून सुवासिनींना पुरणाचे जेवण व हळदी कुंकू, फुले, पान, सुपारीसह दक्षिणा देऊन त्यांचा सत्कार केला जातो. श्रावणातल्या चारी शुक्रवारी जिवतीची पूजा करतात. या दिवशी संध्याकाळी फुटाणे आणि गुळाचा नैवेद्य दाखवून आरती करतात. ही पूजा संतती रक्षणार्थ मानली जाते. दरवर्षीप्रमाणे देवघराच्या जवळ आपण एक जिवतीचा फोटो मांडावा, सुंदर रांगोळी काढावी. सर्वप्रथम गणपतीची पूजा करून घ्यावी. जिवतीचा फोटो मांडावा. फोटोमधील सर्व देवांना गंध, हळद, कुंकू, अक्षदा वाहाव्यात. या दिवशी आघाडा दुर्वाला फार महत्त्व आहे. आघाडा दुर्वांची माळ बनवतात, ती वाहावी. कापसाची वस्त्रमाळ वाहावी. विड्याच्या पानावर सुपारी व फळ ठेवून गुळासह चणे फुटाणे याचा नैवेद्य दाखवावा. या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य बनवावा. सुवासना जेवू घालावी. सुवासनीच्या ताटाभोवती रांगोळी काढावी. जेवायास बसण्यापूर्वी पानापुढे विडा दक्षिणा ठेवून नमस्कार करावा. जेवण झाल्यावर सुवासनीची खणा नारळाने ओटी भरावी. जिवतीची पूजा आरती झाल्यानंतर घरातील लहान मुलांना पाटावर बसवून त्यांना ओवाळावे. कुंकू लावून चणे, गूळ, फुटाणे व आरत्याचे वाण द्यावे व आपल्या मुलाच्या कल्याणासाठी व दीर्घ आयुष्यासाठी देवीकडे प्रार्थना करावी. मूल परगावी असल्यास चारी दिशेला औक्षवण करून अक्षता टाकाव्यात, म्हणजेच परगावी असलेल्या मुलाचे औक्षवण केल्यासारखे होते. या दिवशी शुक्रवारची कथा वाचावी. याप्रमाणे जिवतीची म्हणजेच जिवंतिकेची पूजा करा. यामुळे घरामध्ये आरोग्य, सुख, शांती, समाधान लाभते. संतती उत्तम आरोग्यासाठी नक्की प्रार्थना करावी. बघूयात श्रावण महिन्यातील पहिल्या शुक्रवारी जिवंतिकेची पूजा असते, त्या पूजेची मंत्र आणि आरती. जरे जिवंतिके देवी बालयुक्ते प्रमोदिनी, रक्षाव्रते महाशक्ती पूर्णकामे नमोस्तुते. जिवती देवीची आरती.
जय देवी जय देवी जय जीवती जननी, सुख ठेवी संतती विनंती तव चरणी. जय देवी जय देवी. श्रावण येताची आणू प्रतिमा, गृहात स्थापुनी करू पूजना. आघाडा दुर्वा माळा वाहुनिया, अक्षदा घेऊनी कहाणी सांगूया. जय देवी जय देवी जय जीवती जननी, सुख ठेवी संतती विनंती तव चरणी. जय देवी जय देवी. पुरणपोळीचा नैवेद्य दाऊ, सुवासिनींना भोजन देऊ. चणे हळदी कुंकू दूधही देऊ, जमुनी आनंदे आरती गाऊ. जय देवी जय देवी जय जीवती जननी, सुख ठेव संतती विनंती तव चरणी. जय देवी जय देवी. सटवीची बाधा होई बाळांना, सोडविसी त्यातून तुझी तयांना. यासाठी तुझला करीती प्रार्थना, पूर्ण ही करी मनोकामना. जय देवी जय देवी जय जीवती जननी, सुख ठेवी संतती विनंती तव चरणी. जय देवी जय देवी. तुझिया कृपेने सौख्य नांदू दे, वंशाचा वेल वाढू दे. सेवा हे व्रत नित्य घडू दे, मनीचे हेतू पूर्ण होऊ दे. जय देवी जय देवी जय जीवती जननी, सुख ठेवी संतती विनंती तव चरणी. जय देवी जय देवी.
धन्यवाद.